हैदराबाद गॅझेटनुसार बंजारा समाजाला एसटी आरक्षणाचा लाभ देण्यात यावा या मागणीसाठी परभणीच्या jinturमध्ये निदर्शनं करण्यात आली. malegaon danda येथील बंजारा समाजाचे vinod adhe हे पाच सप्टेंबरपासून आमरण उपोषणाला बसले. त्यांच्या आंदोलनाला पाठिंबा आणि एसटी आरक्षण अंमलबजावणीसाठी बंजारा समाजाच्या वतीनं उपोषणस्थळी जोरदार निदर्शनं करण्यात आली. यावेळी मोठ्या संख्येनं बंजारा समाज उपस्थित होता.
एकीकडे मराठा समाजाच्या आरक्षणाच्या मागणीच्या नुसार सरकारने हैदराबाद गॅझेट लागू करण्याचा निर्णय घेतलाय. आता याच हैदराबाद गॅझेट लागू करण्याच्या निर्णयानंतर बंजारा समाजाने ही मागणी केली की हैदराबाद गॅझेट लागू करून आम्हाला एस टी आरक्षणाची लाभ देण्यात यावा म्हणून. आणि याच अनुषंगाने परभणीच्या jintur तालुक्यातील malegaon danda येथील तरुण vinod adhe यांनी पाच सप्टेंबर पासून jintur येथील वसंतराव नाईक पुतळ्यापाशी उपोषणाला सुरुवात केलेली आहे आणि या उपोषणाला काल बंजारा समाजाने मोठ्या प्रमाणावर पाठिंबा दिला. या ठिकाणी निदर्शनं करण्यात आली आणि एस टी आरक्षणाचा लाभ देण्याची मागणी त्यांनी केलेली आहे. काल त्यांच्या स्थानिक नेत्यांनी जे काही इशारा दिला त्या अनुषंगाने सतरा सप्टेंबर पर्यंत जर बंजारा समाजाला या हैदराबाद गॅझेटनुसार एस टी आरक्षणाचा लाभ देण्यात आला नाही तर सतरा सप्टेंबरला मराठवाडा मुक्ती संग्राम दिनाच्या निमित्ताने ध्वजारोहण parbhani जिल्ह्यात करू दिलं जाणार नसल्याचा इशारा त्यांनी दिलाय. आज या उपोषण स्थळाला राज्याचे मंत्री तथा बंजारा समाजाचे नेते संजय राठोड असतील, इंद्रनील नाईक असतील हे भेट देण्याची शक्यता वर्तवली जात आहे. त्याच अनुषंगाने तिथं vinod adhe यांचं उपोषण सुरू आहे, त्याला बंजारा समाजाने पाठिंबा दिलाय आणि आता ही मागणी वाढू लागलेली आहे की हैदराबाद गॅझेट लागू करूनच बंजारा समाजाला एस टी आरक्षण देण्यात यावं. त्यामुळे आता सरकारच्या अडचणीत कुठेतरी वाढ होताना पाहायला मिळत आहे.